या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा आपला पॉय आहे.
तू तू भडका दाखव, तू भडका.
या पॉयमध्ये ना मध असतो. हा पॉय बांधून ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही काकी पाहू शकता, ही गावची काकी आहे आणि वाड्यात आली होती बैलांना खायला घालायला.
हो तिकडे हो, त्याला पण काढ.
आणि या ठिकाणी यांचा हा वाडा आहे. वाड्याला बघा सलदीला सलदी लावलेली आहेत वाड्याला.
दादू हो काय
आणि
काका बघतील तुला आता, घाबरू नको.
माड आणि आपली आता गावची पलटण शेठ बारक्या, सुनिका आणि सुया. आणि या ठिकाणी बघता हा बाण आरलेला, तुम्ही बघता बाण आरलेला, हा बघा हा बाण आरला.
नाही, नाही, भडका काढ. हाय, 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 तिकडे येतात.
आणि या ठिकाणी ही काकी येते समोरून.
हे गोट्या,
पाचच्या
हा मटका आहे,
हे गोट्या,
दीपतीच्या बाबाचा पण दाखव दिवेदा.
मटक्यामध्ये हा पॉय आहे.
तर तो वाघा उडी टाकणार.
आणि या ठिकाणी ही उपील उपील सुटल्याने हा वाडा आहे. याच्या आतमध्ये फाटी,
फाटी फाटी
This is a party.
पावसाळी कोकणातली फाटी.
हा ही फाटी चूल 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 पेटवायला ही फाटी साठवून ठेवलेली आहे.
हे गोट्या कामाला
ही फाटी आहेत आपली. आणि हा वाडा आहे. वाडा आता उघडायचा आपल्याला, खायला घालायचा बंद आहे इकडनं.
बंद आहे.
मालक सांगतात इकडनं नाही तिकडनं उघडायचं आपल्याला.
सावकाश ये तू.
दिवेदा ह्यांचं दाखव.
आणि हा बारक्या
ह्यांचं आपलं पहिलं वाघा उडी टाकलेली.
काय काढलं यांचा पाचशे येतो, पाचशे होतो.
वाघाला लाथ मारलेले होते ते वरती आपले पाचशे तिकडे. आता आपण तिथपर्यंत जात नाही, आपण इकडे इथून आता आपण जातो.
हा आला हा काय
हे केल केल
हो बा,
आणि केल, ही केल करता करताना मी या बांधाच्या खाली जायचा, तुम्हाला लांबूनच दाखवतो ही केल.
पोरात मोर जाऊ नको.
हा केल तर हा
घर निघून गेला काय मग?
हा बघ इकडं वाडा आमचा.
हा उडला. ह्या काकी आपल्याला वाडा दाखवते. चला आता वाडा बघायला या, चला वाडा बघायला या.
हा बघ,
जा गोट्या, बकरी दाखवता.
चला चला, सल्दी उघडले जातात, सल्दी कबाडी कबाडी.
गणपती हेडी म्हणा आता. आता सांग, गणपती हेडी आम्ही जाणार तेव्हा
हा आमचा बाळ्या
हा हा बैल बैल, हा
येत नाही आम्ही लगट ना.
बाळ्या बाळ्या.
बाळ्या.
हा बघ टापर केली नाही सगळी.
अरे बापरे, अरे काळो काय की काय आतमध्ये शिरायचं कसा?
जा आतून जा, आतून जा.
लाईट आहे, लाईट आहे.
लाईट आहे, जा.
लाईट आहे.
लाईट गेली.
गेली लाईट पण
अरे लाईट पण गेली.
हा बघ
येईल ना, येईल तर काय
आत लाईट नाही येणार.
का हा बघ
डीपी गेली.
या बकऱ्या आहेत आपल्या बकऱ्या.
येईल दिसेल, बरोबर दिसेल का?
हे बघा या ठिकाणी बकऱ्या आहेत.
वरती जा, वरती जा, वरती वरती ये, वर जा.
वरती माल्यावरती पण बकऱ्या आहेत.
नाही, हा बघ इकडेच हा बैल तो.
बकऱ्या आहेत बकऱ्या. हा बैल आणि इकडे या सर्व वरती बकऱ्या आहेत. लाईट गेले, काळो काय म्हणून दिसत नाही.
सावकाश खाली आहे पाठी हे मोर.
कुठे तिकडे आतमध्ये का?
हो त्याला आतून दिसतो तो, बाहेर नाही.
हे बघा बकऱ्या, गावचा गोटा वाडा. आता वाड्यातून बाहेर पडताव आणि आम्ही जातो इकडं आता.
आपलं काका, हो काका काका,
काका आणि अरे बाबा मला पाडशील बाबा. अरे इकडे हा बैल आपला बाल्या. आणि इकडं आता मी कबाडीनं बाहेर पडलो.
हे आपले काका, गाव गावाचे काका.
आणि हा बोका गावचा मांजरू, हा दुसरा बोका.
हां, मांडवकरांचा बोक आहे बोलतात ते, सुनील काका आणि हा सुया.
मांडवकर बघा.
चला आता मी खाली चालू.
ही बघा काकी, काकी कुरकुटाचं कागद इस्तू पेटवायला जमा करते.
हा इस्तो पेटवला, बरोबर आहे ते. गावाला राखेल भेटत नाही म्हणून इस्तो पेटवायला कुरकुरीचे कागद जमा करतात.
आता रॉकेल बंद झालाय ना,
आणि या घरात मुंगती आई आहे,
मग त्या यावर खोदवडी
खोतवाडीत गेले. तुम्ही या ठिकाणी एकच घर पाहू शकता. अति सर्वांचं आता सर्वांचे आहेत ना चिऱ्यांची घरं झाले, परंतु या ठिकाणी एकच घर बघताय. हा आपला मातीचा मापांचा घर आहे, मातीचा घर आहे. हे बघा या ठिकाणी पण वलसणीला तिने काहीतरी लावला नाहीत, लुगडी लावल्या नाहीत, लुगडीच्या आधी भाजी काहीतरी आहे.
भाजी भाजी भाजी
आणि हां काकी कशा आहेत, बरेच ना? हे बघा ही काकी पावशी आपण तिला खिडकीतून दाखवतोय, पण बा व्हिडिओ करता करता बांधायच्या या पोरी लपता येतात आपल्याला.
खाली बाण बघत आहे दाखवतोय.
पोरीनं काय करता रे? हे बघ, ही आरू आहे, सेजू आहे, येसू पेसू सर्व आहे तिथं. आता येतो तुमच्याकडे. हो बरं येतो. आणि इकडे आल्यानंतर आपण बघतो ही चिरड्याची फुलं. हे बघा
हे बघ, इकडं इकडं चांगले आहेत.
इकडे पण चिरड्याची फुलं, गावची चिरड्याची फुलं मस्तपैकी. या ठिकाणी वरती आम्हाला जायचा रस्ता घर, आणि हा शांत्याबाबांचा घर.
ही मिरची, लवंगी मिरची.
ही लवंगी मिरची, लवंगी मिरची, आलू वड्याची पालं सर्व काय आहेत.
पण
वांगी, भेंडी,
हा शेगलाचा झाड आणि हा मुंगती आईचं घर. पडवल झालेत नाही झालेत. हा एकच घर असं आपल्याला आता मातीचं घर पाहायला भेटतो, नाहीतर आपल्या सर्वांकडे आता दगडाची चिरायची घर आहेत. हा इकडनं आला आणि इकडे आता आला हो.
ए भेंडी नको काय
इकडे एक काकी आता कवाडी ओपन करते पावसात एक.
हा ही कवाड ही पावसासाठी बाहेर सफरा काढलेला आहे.
आणि हा भात लावलेला आहे इकडे, तुम्ही पाहू शकता बघा हा भात लावलेला आहे.
ही रताली, ही रताली हा
कुठे आहे? ही रताळी आहेत, ही रताळी आहेत. आणि आमच्या सियाची सायकल, गावताला भेटलेली सायकल, परंतु त्याचा वाटोला लावून लावले, खुटीला लावला नाही.
गावच्याला भेटलेली,
<laughs> आणि ही कोंबडी आहे, कोंबडी इसकते.
त्याला काढून काय
आणि इकडे काकी, हे पोरीने या नाचायला या. हो बरे आहे, सर्व बरे आहेत. आणि या ठिकाणी भात लावलेली ही भात शेती आपली.
कोकणी हा आहे. सारा तुझा ना.
या ठिकाणी पुढे गेल्यानंतर समोर पाचटेवडे दिसते ते आपल्याला इकडे. आणि या इकडे पाण्याचा झरा आहे.
दुरी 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 दाखव.
आणि खाली गेल्यानंतर इथे दुरी आहे.
लहानपणी लहानपणी दुरी
ह्या दुरीत आम्ही पोहायला जायचो लहानपणी. हा पाण्याचा झरा आहे, तिकडे भात लावलेला आहे. आणि इथे पुढे आल्यानंतर थोडा पर्याय आहे.
पर्याय तुम्हाला दाखवता प्रयत्न करतो. ही बेन्नी काढलेली आहे आता. हा बघा, हा लहानपणी पर्याय मला ओलांडायला क्रॉस करायला म्हणजे पाणी जास्त व्हायचं, भीती वाटायची ना. आता बघा छोटा. आणि हे समोर आहे ना, ही डुरी बोलतात, ह्याच्यात आम्ही लहानपणी पोहायला यायचो. अशा प्रकारे गावचा नजारा तुम्ही पाहू शकता.
ही ही सांग, ही भेंडी झाडं सगळी सगळी भेंडी.
हां, या भेंडीची लागवड केलेली आहे बांधावर. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, आम्ही गणपतीची टी शर्ट घालून थोडं फोटोशूट केलं आहे.
हो, इथं दाखव म्हणजे असं भेंडी आता आम्ही बाजारात आहे बघ. ए दिव्या, हे आता ही बघा ना भेंडी आता इथे.
हां, आणि आम्ही आपली पब्लिक आहे, अनुराज, सुनील काका आणि सुया.
अरे
सुयाने मागे बारक्या आलाय, अरे बारक्या.
आता पाच
आणि आम्ही असंच थोडा आता राऊंड मारायला चाललोय. तर चला पुढे कुठपर्यंत तरी सायंकाळ झाले, संध्याकाळ झाले, आता जातो आम्ही कुठपर्यंत.
तुम्ही पकडायला घरी आता हे करायला पाठवतो, माझं फोटो मुंबईत पाठवणार आहे.
किरवी पकडायला जायचा.
तुम्ही पकडायला काल
चला आम्ही चाललो आता. आणि पंचा घालून आम्ही आता पुढे चाललो मंदिराची, तर जाऊन आलो जरा.
तयारी झाली.
आपला सुया शेठ मोरके आहे. आणि
टी शर्ट
ही आपली गेल्या वर्षीची गणपतीची टी शर्ट होती मी कोकण प्रेमीची. आणि यावर्षीची मी जी आता घातले फोटोसाठी घातली होती, एक दोन फोटो काढले होते आपण ॲडव्हर्टाईजसाठी, परंतु टी शर्ट बुकिंग आपण बंद केलेलं आहे.
सुरूला पाठव म्हणजे शेतात कुठे हा सुरू शेतात दाखव.
आणि या ठिकाणी ही तेरीची पण आहे. आणि ही गावंदरीत ना,
गावंदरी गावंदरी.
तो गांधरी तशीच
गावंदरीत ही या ठिकाणी पहिली शेता करायची भात, आता ही सर्व ओसाड झालेले आहेत, कोण नाही.
आता
आणि या ठिकाणी पाहू शकता सर्व माणसं मुंबईत राहतात, कोणच नाहीत.
आता पावसाळा वाजता भीती आहे.
या ठिकाणी आता गजबजलेली घरं आपल्याला गणपतीला दिसणार आहेत, नाही तर पूर्ण बंद आहेत सर्व. नोकरी व्यवसायानिमित्त सर्व मुंबईला आहेत.
गणपतीला म्हणणार
प्रत्येकाच्या घराला सर्वांना लॉक, प्रत्येक गावोगावी, प्रत्येक गावोगावी घरोघरी हीच परिस्थिती आहे.
फक्त एकच टीव्ही हा एकच.
बाय बाबा नो
वाडीमध्ये, गावामध्ये, प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या वाडीमध्ये घरामध्ये सर्व घरे बंद आहेत. सणासुदी फक्त
या आता
फोटो काढता इकडे, फोटो
गज
देवला
काढता.
घरं गजबजली जाते. बघा.
अरे हा बाहेर इकडे ये ना बाहेर.
हो बाबा ना, काय म्हणताय
भावनो, ए भावनो, इकडे बाहेर ये जरा अंगण्यात.
काम आहे.
आणि काय फोटो धान्य ते हा दिव्याला काम जरा तू बरा का फोटो काढतो या सगळीकडे गेला गावचा.
म्हणू, काय म्हणता, बरं आहेत ना? वाया
नाही आहे तू पण ये ये इकडे जरा, ये ये तुला अरे ये
फोटो काढता तो.
बरे आहेत ना?
अरे फाटक नेसलाय.
फाटकच नसलेला चालतो, गावची माणसं फाटकच
चांगला त्या तेव्हा चालतो.
आई दुसऱ्या आईला पण बोलव.
नसतात. पाया हे बघा, गावच्या ठिकाणी एवढीच माणसं तुम्ही पाहू शकता. बाकी सर्व प्रत्येक गावोगावी नोकरी निमित्त सर्व मुंबईला असतात. नोकरी व्यवसाय निमित्त प्रत्येक गावोगावी सर्व माणसं मुंबईला असतात. आणि गावच्या ठिकाणी तुम्ही फक्त म्हातारी कोतारीच माणसं बघू शकता. या ठिकाणी बघा, आमच्या वाडीमध्ये आता एवढीच म्हातारी कोतारी माणसं गावी उरलेली आहेत. बाकी सर्वजण प्रत्येकजण आपापल्या
माझा नको, मी आबाची आबा एक ढेंगी देणार.
अगं ढेकळी बघितली तिकडं.
नोकरीसाठी व्यवसायासाठी मुंबई शहरामध्ये, पुण्या शहरामध्ये
मला दोघींचा
हा झाला आता मोबाईल गेला फोटो गेला आता जरा.
जातं. आणि एवढी या ठिकाणी आता दहा पंधरा घर आहेत. वरती आमची इथं चार पाच लोक आहेत, खाली पंचागली. आणि या ठिकाणी ही तीन चार म्हातारी फक्त लोक गावी राहायला पाहायला बघतात.
तुला साव
बाकी घराला सर्व दरवाजे बंद, घराचे दरवाजे बंद आहेत.
आई मुलाखत सांग तू.
आता फक्त ही गजबजलेली घरं कधी पाहायला?
आई मुलाखत सांग, गावाला कोण नाही काय नाही.
गणपतीला, गणपतीला हां गणपतीला बघायला भेटेल सर्व गजबजलेली माणसं. तोपर्यंत ही आपली तीन चार टकली आहेत तेवढीच गावाला आपली म्हातारे कोतारे.
तू कधी आलास?
आज आलो, सकाळी आलो.
आलास कधी? होय काय?
हां हो
घरी येतो तिकडं? माग भात लावलीत म्हटलं येत का नाही दिव्या, येत का नाही दिव्या.
नाही, कामानिमित्त नाही यायला भेटला, आता आलो. काय सांगता हो गावाबद्दल, वाडीबद्दल काय?
बाबा काहीतरी दोन शब्द बोला.
काय आहे? हा तिघा जण.
तिघा जणच राहता फक्त, बाकी कोण नातवंड गोतवंड सर्व मुंबईला, लेक सुना सर्व मुंबईला.
हो तिघा जण. मुंबईला. मुंबईला मग
आणि आता फक्त कधी येणार गणपती आणि शिमग्याला
काय काहीतरी बोला बाय.
फोटो काढून दे ना आधी, फोटो काढून दे नाही.
मासा. हा ठीक आहे.
बस.
चला या ठिकाणी आता आम्ही चाललोय गावच्या म्हाताऱ्या कोताऱ्यांशी जरा बोललो, जरा बरं वाटलं. गावच्या ठिकाणी आता एवढीच आहे. इकडे या घरी फक्त एक छोटीशी टी व्ही आहे जुनी, ती टी व्ही बघायला फक्त म्हातारी कोतारी एवढी वाडीमध्ये आहेत, बाकी वाडीमध्ये कोणीच नाही. सर्व मुंबई शहरामध्ये नोकरी व्यवसाय निमित्ताने. आम्ही चाललो आता मंदिरामध्ये.
चला बा,
चला काळजी घ्या भावना.
येता गणपतीला.
बारक्या गणपतीला येतो.
हा कैलास घर, कैलास गावात आहे तो.
हो कैलास दा
तिकडे आसूबाई का असेल तो?
किरव्याना गेलाय
नाही तो
अरे गावठी भीतर वाकड.
या ठिकाणी. हे बाय या ठिकाणी इथे एक ही म्हातारी आई आहे फक्त,
आसू दगड असेल तो.
म्हातारे.
आई बाहेर ये, आई तर बाहेर ये.
बाकी सर्व ओसाड घर आहेत गावी. आता
नाही तुझा फोटो ये चांगला.
या ठिकाणी बघता
मुंबईत पार बघतील म्हणा.
हो
हे बाय या ठिकाणी एक आई आहे गावी राहणारी, बाकी सर्व कोणी नाही. या ठिकाणी सर्व नातू सुना मुलं वगैरे सर्व नोकरीसाठी मुंबईलाच असतात.
आईनं आता चिबडी लावला नाही अंगण्यात.
गावची अवस्था आपण सर्व पाहू शकतो. या ठिकाणी आईने चिबूट चुली लावला नाहीत.
आता सगळं जाणार तिकडे तुझा.
आणि आता उद्या उद्या बघ मोबाईलवर येणार.
आणि आमचे सुनील काकाने आम्ही चाललोय मंदिरामध्ये. हो हो ठीक आहे, चालेल, पोचेल पोचेल तुमचा व्हिडिओ नक्कीच.
हो उद्या गेला
सकाळी आलो आज.
सकाळी सकाळी.
बघायचं वय तेवढा.
या ठिकाणी मंदिराची तर चाललोय.
हा नारळ
आपला मोशाला नारळ दिला जातो त्या ठिकाणी हा कट्टा बांधलेला मोशाचा नारळ देण्यासाठी. या ठिकाणी भात शेती आपली भात लागवड केलेली आहे.
मालक पुढेच आहेत.
सुनील काका त्यांचे मालक आहे. ही आपली शिमग्याची होळी होळी लावली जाते. आणि हा आमचा कोंडवाडीचा मंदिर, हनुमान मंदिर. ज्यावेळी प्रत्येक वेळी गावी आलो त्यावेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हनुमान मंदिराचा व्हिडिओ मी नेहमीच दाखवत असतो. यावेळी देखील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो आणि तुम्हाला मंदिर नवीन बांधण्याचा प्रयत्न आहे चालू, तयारी चालू आहे.
खालनं बांध बांधला खालनं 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 जायला
त्यापूर्वी आधी बांधकाम चालू म्हणजे बांध बांधायचं बांधलं आहे ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, यावर्षी बांध बांधून घेतलेलं आहे, मग नंतरला मंदिर बांधायचं आहे पुढे. या ठिकाणी वाडीमध्ये असणारं एकमेव दुकान आहे या ठिकाणी इथे. आणि हा बांध बांध घालून ह्याच्यामध्ये भरणी टाकायची आहे, मग त्यानंतरला मंदिर बांधायचं आहे.
ओ भावनो.
हे बघा, पावशेता गावामध्ये दुकान असलेले टेमकर काका ते. या ठिकाणी मंदिरामध्ये आलो आपण. वाडीमध्ये असणारा एकमेव मंदिर हनुमान मंदिर. उजव्या बाजूला आपला गणपती बाप्पा आणि या ठिकाणी हनुमंतराया, नवसाला पावणारा विश्वाचा आमचा हनुमंतराय, कोंडवाडीचा आधारस्तंभ. आणि या बाजूला विठ्ठलाची मूर्ती आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आमचं वाडीतील हनुमान मंदिर आहे.
पाऊस येतोय.
मंदिर बघूया, लवकरात लवकर मंदिर नवीन बांधण्याचा प्रयत्न करणार. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही या वर्षीची द्वितीय क्रमांक क्रमांकाची ट्रॉफी जय हनुमान क्रिकेट संघाने पटकावलेली या बाजूला मंदिरामध्ये ठेवण्यात आलेली आहे. हे बघा ट्रॉफी आहे या ठिकाणी दोन हजार पंचवीसची. या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही पुढे सावरकवाडीकडे चाललो आहे. जरा लगेच फेरफटका मारून येतो आम्ही.
इकडं पण बारके मासं असतात बारीक बारीक.
आणि या ठिकाणी आपण हा पर्याय, हा बघा या ठिकाणी पर्याय, या पर्यावरून जायला त्या टायमाला शाळेमधून येत असताना आम्हाला भीती वाटायची हा क्रॉस करायला. आणि हा या ठिकाणी आम्ही आता सावरकवाडीत पोचलो. ही फुलं कोणती फुलं आहेत मला सुद्धा माहीत नाही, पाऱ्याची काहीतरी फुलं बोलतात. आणि याची वेणी ओढली जाते, संध्याकाळीच विणली जाते.
वेणी कसली होती?
मार्केटच्या बाप्पासल्या वेणी बोलायला येते. आणि या ठिकाणी समोरून येतात आपले भावकी, सावरकर भावकी येतात आपले.
हो भाऊकी
आणि या ठिकाणी आपण या बाबांना जरा बघून येतोय.
कुठे गेले हो?
आई आणि सावरकवाडीतून आम्ही आता खाली टेपात जायचा प्लॅन अचानक केला आहे. आम्ही जाणार होतो, आलो होतो फक्त मंदिरापर्यंतच, परंतु एवढं आलं तर म्हटलं जाऊया टेपात खाली जाऊ द्यायचं.
तू आला ग बाहेर ये.
या ठिकाणी पण पाहू शकता सर्व नोकरी व्यवसाय निमित्त
बाबा कुठं आहे?
कोंबडी कोंबडी.
सर्व मुंबईमध्येच लोक आहेत सर्व वस्ती.
हा पाचशे आहे कशाला?
गावच्या ठिकाणी कोणीच तुम्हाला पाहायला भेटणार नाही. या ठिकाणी बघा म्हातारी कोतारी लोक फक्त तुम्हाला पाहायला भेटतात गावा गावामध्ये,
आया
अय
प्रत्येकाच्या वाडीमध्ये.
तू बाहेर ये.
बाकी सर्व तणकी लेकी सुना सर्व नोकरी व्यवस्थित मुंबईला.
सगळं पिठाचं आहे.
चला आता मी टेपात जातो पटापट आणि लवकर घरी येतो. सायंकाळ झाले, लवकर यायचं आहे घरी.
चल हा
हे कुठे गेली? आडवी कडे गेली.
पाऊस येत आहे.
एक छत्री आहे ना आपल्याकडे.
एका छत्रीत तिघ जण राहू शकता काय? बारक्याला भिजत नको.
मी आंघोळी गेली.
अशा प्रकारे या ठिकाणी पण
आंघोळी नसती केली ते भिजतच आलो असतो.
गजबजलेली घरं आपल्याला आता गणपतीमध्ये पाहायला भेटणार आहेत. तोपर्यंत असाच शांत. आणि आता आम्ही पटापट टेपामध्ये जाऊन येतो लगेच.
हा विलास बाय
आपला इलूबाई या ठिकाणी भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इलूबाई इलूबाई
लाजला
आज गटारी आहे. काय विलास आहे का? हा काका गटारी आहे, दोरशंग आहे,
आज आलो सगळे. आणि आम्ही रस्त्याने पटापट टेपात जाऊन आलोय.
दोरशंग आहे ना.
आता मंदिरातून खाली सावरकवाडीकडे पुढे त्या बाबांना जरा बघून आलो आणि आम्ही चाललोय टेपामध्ये.
आलो
अचानक प्लॅन केलो, एवढं आलोय तर म्हटलं खाली टेपातून जाऊन येऊया. तर आम्ही चाललो आता टेपामध्ये. मारक्या काय बोलायचं आहे तुला विशेष काय? आपला सुया मास्तर मागे आहे सध्या. सुया आता गावताला जातो शिकायला. सुया कितीला आहेस?
नववी
हा आपला वायरमॅन आहे आणि नववीला पोलावाचा काम करतो लाईटचा.
बाहेर मला काम करतो.
कुणाची टी व्ही बंद असेल ना, बंद ते मोबाईल, हां जे चालू असेल ना, ज्यांची टी व्ही मोबाईल पंखा बिंखा चालू असेल ना, त्याचे बंद करायचं काम आमचा हा सुया मास्टर करतो.
मोबाईल मोबाईल
आणि या ठिकाणी आमचा बारक्या बारक्या आहे ना, मनाला वाटेल तेव्हा त्याची ती शाळा, कधी जायचं कधी पण यायचं.
लग लग
आणि या ठिकाणी खाली जात असताना
साठी चांगले आहे.
ओके ठीक आहे. या ठिकाणी आपल्याला गावचे ग्रामस्थ सुरेश बोर्ड या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. आम्ही टेपात जात असताना ते थोडक्यात आपल्याला आपल्या गावच्याबद्दल, कोकणाबद्दल सांगत आहेत.
हां, आमच्याकडे विशेष हां आमची आम्ही इकडे पर्यटन चालू करणार आहोत आणि तुम्हाला शुद्ध हवा, जी खरी हवा जी आहे ती आम्ही तुम्हाला इथं सामावून देणार आहोत. इथं आमची ह्या ठिकाणी पर्यटक येतात.
ओके हां
इकडे समोर भूपण आहे बघा, हवा डोंगर, खरा निसर्ग इथं तुम्हाला बघायला भेटेल.
या
आणि विशेष म्हणजे आमचे एखादी कामीन झालेले मुलं जी असतात कुठे मुंबईमध्ये, ती इथं येऊन नॉर्मल औषधं घेतात आणि पंधरा दिवसात बरे होऊन परत मुंबईत जातात. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आम्ही खोटं बोलत असेल तर तुम्ही इथे या आमच्याकडं. हे आमचे शूटिंग करणारे पाहुणे आहेत, त्यांच्याकडे राहा चार दिवस.
ठीक आहे, चालेल. या ठिकाणी खरंच म्हणजे हा टर्निंग जो पॉईंट आहे ना टेपात जाताना, या ठिकाणी व्ह्यू पॉईंट आहे. या टर्निंग पॉईंटला खूप सारे फोर व्हीलर गाड्या घेऊन येतात आणि ह्या टर्निंग पॉईंटला सर्वजण फोटो फोटो काढत असतात, फोटोशूट करत असतात. आणि या ठिकाणी व्ह्यू पण मस्त येतो सायंकाळीचा. या ठिकाणी पर्यटकांसाठी ठीक आहे, ओके. आणि आता मी चाललो टेपामध्ये, पटापट टेपात जाऊन यायचं आहे. खाली टेपामध्ये पोचलेलो आहे टेपवाडीत. पटापट आपल्याला लवकर निघायचं आहे. बारक्या सुया वगैरे आहे, काळोख झाल्या बोलतात, लवकर निघायचं. या ठिकाणी हा वाडा.
आहे.
वाडा. आणि या ठिकाणी आपण आता टेपामध्ये पोचलेलो आहोत फायनली. जास्त वेळ न घेता आपण पटापट निघणार आहोत. या ठिकाणी आम्ही आता टेपात पोचलेलो आहोत आणि सुंदर असा नजारा पाहू शकतो. मी कोकणप्रेमी टी शर्ट आपली जी गणपतीची आहे त्या टी शर्टवरती जो फोटो आहे तो हा फोटो आहे आपल्या ह्या घराचा फोटो आहे. नजारा आपण टी शर्टवरती दोन हजार पंचवीसच्या सेम फोटो आपण या टी शर्टवरती छापलेला आहे. आणि या बाजूला भात शेती पूर्ण भात केलेला आहे आणि पोचले. खाली पणसाखाली एक फेरफटका मारण्यासाठी आलो होतो आणि फेरफटका मारता मारता तिथे मोजमज्जा करत करत असंच आम्ही मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये थोडं दर्शन घेतलं. मंदिरामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्या ज्या वेळी मी गावी येतो त्या त्यावेळी मी आपल्या मंदिराचा व्हिडिओ प्रत्येक टायमाला दाखवत असतो. या टायमाला देखील मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मंदिराचा व्हिडिओ करून आम्ही पुढे सावरकोडीमध्ये आलो. सावरकोडीमधून थोडा नंतरला ठरवलं की टेपात जायचं, तर आम्ही टेपामध्ये आलेलो. आता टेपामधून आम्ही आता परतीच्या प्रवासाला घरी जायला निघालो आहे. तर तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहू शकतो जो दोन हजार पंचवीसची मी कोकण प्रेमीची टी शर्ट आहे त्या टी शर्टवरती जो व्ह्यू फोटो आपण दाखवला आहे तो हा या घराचा मागचा फोटो आहे. हा सेम व्ह्यू आपल्या मी कोकण प्रेमीच्या टी शर्टवरती आपण छापलेला आहे. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करूया. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.